MANDESH SAMRAT news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनल पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या भागातील बातम्या आणि घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
अजनाळे सोसायटीत सहा संचालकांना दिलासा, अपात्रतेची कारवाई स्थगिती. सहकार क्षेत्रात खळबळ. बहुचर्चित अजनाळे सोसायटी प्रकरणाला नाट्यमय वळण. सांगोला तालुक्यात आदर्श मानली जाणारी, आर्थिक शिस्त आणि शंभर टक्के कर्जवसुलीसाठी प्रसिद्ध असलेली अजनाळे विविध कार्यकारी सोसायटी अचानक राजकीय संघर्षाच्या भोवऱ्यात अडकली असून सहा संचालकांवर लादलेली अपात्रतेची कारवाई अखेर विभागीय सहनिबंधक पुणे यांनी स्थगित केल्याने संपूर्ण प्रकरणाने नाट्यमय वळण घेतलं आहे. या निर्णयामुळे सहकार क्षेत्रात मोठी खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सोसायटीची कामगिरी उत्तम असतानाही गावातील काही व्यक्तींनी वैयक्तिक आणि राजकीय स्वार्थासाठी संस्थेत हस्तक्षेप केल्याचा गंभीर आरोप संबंधित संचालकांनी केला आहे. सांगोला येथील निबंधक कार्यालयावर राजकीय दबाव टाकून कारवाई घडवून आणल्याचे बोलले जात आहे. सोसायटीत कोणताही आर्थिक गैरव्यवहार नसताना केवळ सह्या आणि तांत्रिक कारणांचा आधार घेत अपात्रतेचा निर्णय देण्यात आल्याने सभासदांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. अपात्र ठरवण्यात आलेल्या संचालकांमध्ये श्री हनुमंत विठ्ठल एलपले, श्री हनुमंत धर्मराज कोळवले, श्री अशोक लक्ष्मण कोळवले, श्री नारायण पांडुरंग गुरव, सौ राणी भारत एलपले आणि सौ उषा बाळू कोळवले यांचा समावेश आहे. या सर्वांनी विभागीय सहनिबंधक पुणे यांच्याकडे अपील दाखल केली होती. सुनावणीनंतर अखेर कारवाईला स्थगिती देण्यात आली, ज्यामुळे संबंधितांना मोठा दिलासा मिळाला आहे. या घटनेमुळे तालुक्यातील सहकार चळवळीत अस्वस्थता निर्माण झाली असून सहकारी संस्थांमध्ये राजकीय हस्तक्षेप किती वाढला आहे, हा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. सभासद आणि ग्रामस्थ आता या प्रकरणाकडे बारकाईने लक्ष ठेवून आहेत. अजनाळे विकास सेवा सोसायटीमध्ये तालुक्यातील एक बड्या नेत्याच्या राजकीय स्वार्थासाठी सत्तेचा गैरवापर करून सदस्य अपात्र केले, याचा उलगडा वेळ आली की जनतेसमोर करणार, असं मत प्राध्यापक हणमंतराव कोळवले यांनी व्यक्त केलं आहे.